जय मल्हार, जय अहिल्या. महाराष्ट्रातील माझ्या तमाम धनगर बांधवांना, भगिनींना, सर्व माझ्या मेंढपाळ बांधवांना, सर्वांना मानाचा जय मल्हार. साडेसहाला आज आपले उपोषण करते दीपकभाऊ बोऱ्हाडे जे जालन्याला बसलेत, गेली दहा दिवस झालं, त्या ठिकाणी त्या दीपक भाऊंना पाठिंबा देण्यासाठी व त्यांचं मनोधैर्य व त्यांना खंबीरपणे साथ देण्यासाठी खरं तर आज साडेसहाला मी या पुण्यावरून हडपसरवरून जालन्याकडे निघणार होतो, परंतु काही अजून बांधव येणार आहेत. बऱ्याचशा बांधवांचे मला फोन आलेत. आताच माझ्याकडे परभणीवरून महेश बिडगर आलाय, तो तीन चार दिवस झाला इथं थांबलेला आहे.
जय मल्हार. तुमच्यासाठी थांबलोय.
आणि
आपला हा लढा येणाऱ्या पिढ्यांसाठी आहे. पिढ्यानं पिढ्यासाठी आपल्याला इतिहास घडवायचा आहे. मी तुम्हाला प्रत्येक वेळा आवाहन करत आलोय की उद्याच्याला आपली जास्तीत जास्त ताकद दाखवायच्या. कुठल्याही नेत्यानं येण्याची वाट पाहू नका. समाज तिथे एकवटला की प्रत्येक नेता तिथे येणं गरजेचं आहे, कारण नेते हे समाजामुळे आहे. आपल्या समाजानं आरक्षण किंवा त्यांना मतदान केलंय म्हणून ते नेते तिथे आहेत. तुम्ही या आणि त्यांना दाखवा धनगरांचा नाद खुळा आहे, नाद करते का धनगरांचा चलो जालना. सगळ्यांनी होईल तेवढ्या संख्येनं उद्यापर्यंत जालन्याला या.
महेश परभणीवरून आलेला आहे खास. आज महेश बिडगर तीन तास झालं, तीन दिवस झालं हडपसरमध्ये पुण्यात आहे. अनेक बांधव देखील या ठिकाणी आलेले आहेत वेगवेगळ्या भागातून, जे अजून येत आहेत. काही काही जण बाहेर थांबलेले आहेत गाड्या करून. अजून बाणेरवरून, <clears throat> काही म-, मंतरवाडीवरून, काही कात्रजवरून असे बरेचसे बांधव येत आहेत.
हॅलो,
या ठिकाणी जो लढा आपल्या आरक्षणाच्या अंमलबजावणीचा दीपक भाऊंनी रणशिंग फुकलंय, स्वतःच्या संसाराची, स्वतःच्या लहान बायका पोरांची कुणाचीच काळजी न करता, घरादाराची कुणाचीही पर्वा न करता ते उपोषणाला आठ नऊ दहा दिवस बसलेत.
हो बोला की बोला. ओपन करताय का? मला मी थोडंसं तुमच्याकडे ओपन आहे का? मॅडम चॅनल ओपन आहे का त्याच्यात?
स्वतःच्या जीवाचीही पर्वा त्यांना नसताना फक्त आपल्या बांधवांना न्याय मिळवून देण्यासाठी आरक्षणाची अंमलबजावणी त्वरित होऊन या सरकारने त्वरित एस टी आरक्षणाच्या अंमलबजावणीचे प्रमाणपत्र जातीचे महाराष्ट्रातील तमाम बांधवांना, भगिनींना वितरित करावे म्हणून आपल्या स्वतःच्या जीवाची पर्वा न करता आपला दीपक भाऊ त्या ठिकाणी उपोषणाला बसलाय.
फेसबुकवर लाईव्ह आहे सध्या. लाईव्ह आहे सध्या फेसबुकला, फेसबुकला. हां थांबा बोला.
आपल्या सर्वांचं हे कर्तव्य आहे त्या ठिकाणी जाऊन दीपक भाऊंना पाठिंबा देणं, तिथं जाऊन दीपक भाऊंचं मनोधैर्य वाढवणं, खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभं राहणं. आज आम्ही साडेसातशे म्हणजे किती किलोमीटर असेल मला माहित नाही जालना, पण साडेसात ते आठ तास लागणार आहेत. हिथून माझ्याबरोबर असंख्य बांधव त्या ठिकाणी जालन्याला येत आहेत. आपणा सर्वांचं हे कर्तव्य आहे, आपणा सर्वांना हे मनापासून आपण एक खुणगाड बांधली पाहिजे. एक दिवस आपल्या समाजाच्या आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी, येणाऱ्या पुढे पुढच्या पिढीच्या भवितव्यासाठी, येणाऱ्या पुढे पुढच्या पिढीला या आरक्षणाच्या अंमलबजावणीचे फायदे मिळाले पाहिजेत.
या आरक्षणाच्या अंमलबजावणीने येणारी पुढची पिढी घडली गेली पाहिजे. विचार करा भावांनो, ही वेळ आता पुन्हा पुन्हा परत येणार नाही. उद्याच्या होणाऱ्या अकरा वाजता जो जालना कलेक्टर ऑफिसवर मोर्चा आहे त्या ठिकाणी पिवळं वादळ नाही तर पिवळा ज्वालामुखी दिसला पाहिजे या सरकारला. मी सांगितलं ना, फक्त कलेक्टर नाही, जिल्ह्याचा पालकमंत्री नाही, तर या महाराष्ट्राचा मुख्यमंत्र्यांना सुद्धा यायला आपल्याला तिथं भाग पाडायचे, जी आर घेऊन यायला पाहिजे जालन्याला, अशी परिस्थिती आपल्याला तिथं दाखवून द्यायची आहे. आम्ही या ठिकाणावरून साडेसात तासाचा आठ तासाचा प्रवास करून जालन्याला येतोय. हे काय आम्ही कुणावर उपकार करत नाहीये, हे कर्तव्य आहे. ज्या जातीत मी जन्मलो त्या जातीसाठी मला त्या ठिकाणी जाऊन त्या जातीला न्याय मिळवून देणं हे माझं कर्तव्य आहे. आणि यासाठी आम्ही आज सर्वजण या ठिकाणावरून किती येतील ते सर्व मी परवाच्याच लाईव्हमध्ये सांगितलं. जात ही फक्त जातीच्या प्रमाणपत्रावर नाही तर जात ही मनात कोरली गेली पाहिजे, हृदयात कोरली गेली पाहिजे. खरे तुम्ही धनगर असाल, खरे तुम्ही मल्हार मावळे असाल, खरे अहिल्यादेवींचे तुम्ही रक्षक वारसदार असाल आणि आपल्या धमन्यांमध्ये खऱ्या अर्थानं होळकरांचं रक्त सळसळत असेल तर खऱ्या अर्थानं तुम्ही सर्वजण जालन्याला उद्या अकरा वाजता त्या ठिकाणी जे वाटेल तिथून कुठूनही घुसा, फक्त जालन्यात दिसा, एवढंच माझं सांगणे. कसंही या, कुठूनही या, जे दिसेल ते वाहन करून या, रेल्वेनी या, बसनी या, गाडीनी या, कसं तुम्हाला जे वाहन दिसेल त्या वाहनाने या. आपल्या मराठा बांधवांचा आदर्श घ्या. मुंबईला जाताना कोणतं वाहन मिळते, कोणती वाहनाची त्यांना व्यवस्था होती याचा त्यांनी कुठलाही विचार न करता मुंबईला गेलेत. मुंबईला कसं असतं गावाकडचं मराठवाड्याचा आपला कसा असतं राहणीमान संस्कृती ही सगळी अख्ख्या मुंबईला दाखवली आहे. आपल्याला देखील जालन्याला आपल्या धनगरांचं पिवळं वादळ दाखवायचंय. ह्या वेळेस जर का अजूनही आपण जर का शांततेने हातावर हात धरून घरात बसलो, आपल्या बायका पोरांचा घरादाराचा सर्वांना विचार करावा लागतो, पण एक दिवस आपल्याला आपल्या जातीसाठी लढणाऱ्या दीपक भाऊंचा विचार करायचा आहे. ही वेळ शांत बसायची नाही, तर ही वेळ एकत्र येऊन या पूर्ण सरकारला धडा शिकवण्याची. ज्यांनी वेळोवेळी धनगर समाजाची लक्तर वेशीवर टांगली, धनगर समाजाचा फक्त पाठीत खंजीर खुपसायचं काम केलं, गाजर दाखवण्याचं काम केलं, या धनगर समाजाची लक्तर वेशीवर टांगून स्वतःच्या खुर्च्या उभवल्या, सत्ता उपभोगली. आज आठ दिवस झालं विचार करा, एक दीपक भाऊ बोऱ्हाडे ना स्वतःच्या कुठल्याही स्वार्थासाठी, ना स्वतःला काय मिळेल याचा कसलाही का स्वतःच्या जीवाची काय हानी हान होईल याचा कसलाही विचार न करता महाराष्ट्रातील माझ्या कोट्यावधी बांधवांना या आरक्षणाचं अंमलबजावणी होऊन न्याय मिळाला पाहिजे यासाठी आज तिथं उपोषणाला बसलाय. आपण जर का अजून देखील जर का स्वतःचाच विचार करत बसलो तर येणाऱ्या काळात पिढी आपल्याला माफ करणार नाही, लक्षात घ्या. या महाराष्ट्रामध्ये धनगरांची अस्मिता ज्या ज्या नालायक लोकांनी ती धुळीस मिळवण्याचं काम केलं यांना धडा शिकवण्यासाठी उद्या पिवळा ज्वालामुखी दिसला पाहिजे महाराष्ट्रामधल्या सर्व माझ्या बांधवांना, सर्व महाराष्ट्राला, सर्व सत्ताधाऱ्यांना, सर्व सरकारला.
उद्या पिवळा वादळ नाही, ज्वालामुखी दिसला पाहिजे, ज्वालामुखी. जालन्यामध्ये सगळे रस्ते जाम झाले पाहिजेत, पाय ठेवायला जागा नाही राहिली पाहिजे, लक्षात घ्या. धनगर असल्याचा आम्हा सर्वांना अभिमान नाही तर गर्व आहे, म्हणून आम्ही सर्वजण येतोय. प्रत्येकाला कुटुंब, प्रत्येकाला व्यवसाय, प्रत्येकाला स्वतःचं काही ना काहीतरी काम असतात. ठेवा बाजूला एक दिवस, काही फरक पडत नाही. केले ना आपण वर्षानुवर्ष ह्याची त्याची, आमका आला, दादा आला, भाऊ आला, भाई आला, पळत सुटलो त्यांच्या मागं. ज्यांनी ज्यांनी जिथं जिथं ज्यांना ज्यांना बोलवलं येणार आहेत भाऊ, चालले आमचे सगळे बांधव. जालना जिल्ह्यातल्या आजूबाजूच्या तालुक्यात बीड आहे, जालना आहे, अजून गेवराई आहे, अजून त्या बाजूबाजूला जेवढे पण एक नेवासा आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, अहिल्यानगर आहे, सर्वांनी आम्ही जर का पुण्यातून येतोय तर तुम्हाला तिथून जालना खूप जवळ आहे. सर्वांनी लाखोंच्या संख्येने जालना दिसला. खरं धनगर असाल, जातीने धनगर असाल आणि गर्व असेल तुम्हाला धनगर असल्याचा आणि स्वाभिमान असेल, अभिमान असेल, तर उद्या फुल ताकदीने उद्या तिथं एवढं मोठं धनगरांची ताकद दाखवा, असेल धनगरांचा ज्वाला धगधगता दिसला पाहिजे की अख्खं महाराष्ट्राचं प्रशासन जरी तिथं बोलवलं तर या ज्वालाची धग कमी नाही झाली पाहिजे, एवढंच आपणा सर्वांना सांगायचंय. बांधवांनो, आपल्या पूर्ण कुटुंबियांसहित उद्या तिथं दिसला पाहिजे. फेकून द्या बाकीचं सगळं राजकारण हो, आयुष्य पडले राजकारण करायला, कुणाला काय वाटेल कुणाला काय वाटेल, चुलीत घाला ते सगळं. हे कोण राजकीय पक्ष आपल्या आयुष्य पडले काय नाही तरी राजकीय पक्षाचे जोडे उचलून काय मिळाले आपल्याला? आजपर्यंत काहीच मिळालं नाही. फक्त हा येणार आहे तो येणार आहे, आपण सगळं कुणाचा बायका पोरांचा विचार न करता त्याच्या मागे पळत सुटतो. कुठे एक तरी नेता आलाय का तिथं विचारायला? समाजाचा असो किंवा बाहेरचा असो, कोणत्या पक्षाचा, कोण आला दीपक भाऊची चौकशी करायला? उद्या त्या बिचाऱ्याचं बरं वाईट झालं तर काय होणार आहे? कोण जबाबदार याला? याचा विचार करा. हे आज या ठिकाणी उद्या जे होणार आहे आंदोलन, जो आपला मोर्चा निघणार आहे तो भूतो ना भविष्यात इतिहास घडवणार आहे. लक्षात, इतिहास इतिहास असा घडवणार आहे की या ज्वालाची धग त्या मंत्रालयाच्या सहाव्या मजल्यापर्यंत पोहोचली पाहिजे, एवढं लक्षात घ्या. आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा स्वतः तिथं येऊन दीपक भाऊची चौकशी करून त्या ठिकाणी जीआर काढण्यासाठी त्या ठिकाणी सरकारला आपल्याला झुकवायचंच आहे, झुकावंच लागेल सरकारला. आता आम्ही काय वेगळं काय मागत नाही, आमच्या हक्काचं जे आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत दिलाय अधिकार, ते आम्हाला आम्ही आमच्या हक्काचं मागतोय, ना की कुणाचं हिसकावून घेतोय, ना की कुणाच्या ताटातलं घेतोय. जो अधिकार आम्हाला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत दिलाय त्याची अंमलबजावणी करावीच लागेल या सरकारला. येणाऱ्या काळात जर काय आता धनगर समाजाची फसवणूक केली, पिळवणूक केली, आणि माझं अजून एक सांगणं आहे, कोण कोण इथं स्वयंघोषित नेते येतील, कुठल्या राजकीय पक्षाचे पदाधिकारी येतील, जातीचे असो नसो, जे आपल्या आरक्षणाच्या मध्ये विष कालवण्याचं काम करतात आंदोलनात, तिथे येऊन जुनाचे गोडवे गातात, आमचा दादा, आमचा भाऊ, आमचा भाई, गेले सगळे उडत, काय देणं घेणं नाही आम्हाला. फक्त आम्हाला आता दीपक भाऊ बोराडेच्या उपोषण केले, आंदोलना आंदोलन केलेले आरक्षणासंदर्भात, त्याच्या बाबतीत तुमची स्वतःची भूमिका काय, एवढंच बोलायचं. बाकी फालतू कुणाचे गोडवे, कुणाचे तुम्हाला उचली घेऊन बोलायची सुपारी घेऊन सवय असेल, घरी जाऊन तुमच्या गात बसा. उद्याच्या होणाऱ्या मोर्चामध्ये फक्त आरक्षणाची अंमलबजावणी, बाकीचा काही विषय नाही पाहिजे, फक्त आरक्षणाची अंमलबजावणी. आता आम्ही तासाभरात निघतोय. महेश हे माझ्यासोबत, बाकीचे सर्वजण आहेत, अजून लोक येत आहेत. ही सर्व लोक स्वतःच्या फायद्यासाठी नाही, स्वतःच्या स्वार्थासाठी नाही, किंवा स्वतःला काहीतरी पाहिजे म्हणून नाही, कुणाच्या सुपाऱ्या घेऊन नाही, तर या जातीत मी जन्मलोय त्या जातीसाठी काही ना काहीतरी करणं हे माझं कर्तव्य म्हणून आले. तीन दिवस झालं स्वतःचा व्यवसाय, काम पाणी सोडून सुद्धा महेश इथं थांबलेला आहे. सर्व लोक आज आलेली आहेत. आणि तुम्ही आम्ही जर का करोडोने आमचा समाज, करोडोनी महाराष्ट्रात दोन नंबरला असणारा आमचा धनगर समाज, ना काना ना मात्रा सरळ, तरी सुद्धा आपण शांततेने जर का बघत बसलो, आपला हा सगळा खेळ खंडोबा, आपल्यावर होणारी फसवणूक, दगाफटका, वेळोवेळी सरकारने केलेली पिळवणूक, अन्याय, हे सगळं बघून जर का अजूनही शांतच बसलं तर आपल्यासारखे शंड आपणच. एवढं लक्षात ठेवा. आव्हान आहे माझं तुम्हाला. नुसतं अहिल्या मातेंची जयंती साजरी करून चालणार नाही, सरदार मल्हारराव होळकरांची जयंती करून चालणार नाही, राजे यशवंतराव होळकरांची नुसत्या जयंत्या करून चालणार नाही. पण ज्या जातीत आपण जन्मलो, ज्यांनी एवढा महान मोठा इतिहास रचला, अठरा साता समुद्रापार ज्या होळकरांनी आपले अटके पार झेंडे लावले, त्यांचेच आपण वारसदार आहोत. त्यांचं रक्त, त्यांचं जे विचार आहेत ते आपल्या धमन्यात सळसळतंय. उद्या आज जे जे मी येणार आहे अहिल्यानगर, म्हणजे आता इथून नगर मार्गे शिरूर, शिरूरवरून तसंच पुढे त्याच्यानंतर अहिल्यानगर, अहिल्यानगरवरून मग नेवासा, छत्रपती संभाजीनगर असं करत जालन्यात आज रात्री कधी दोन अडीच तीन पर्यंत जालन्यात पोहोचेल मी. आणि त्याच्यानंतर मग सकाळी साडेदहा अकराला तिथं आपल्या दीपक भाऊंच्या त्या उपोषणस्थळी मी येणार आहे. हे तुम्हाला का सांगतोय, ज्यांना ज्यांना जिथं जिथं जमेल, जसं जसं जमेल तसं तसं तुम्ही जॉईंट व्हा. जसं जसं आपल्याला बरोबर हा सगळा पूर्ण पिवळा ज्वालामुखी तिथपर्यंत घेऊन जायचा आहे, सर्वांनी बरोबर यायचे, सर्वांनी आपलं कर्तव्य म्हणून यायचंय. एक दिवस आपल्या जातीसाठी, आपल्या जातीसाठी, आपल्या स्वतःच्या अभिमानासाठी, अस्मितेसाठी आणि येणाऱ्या पिढीच्या भवितव्यासाठी. नाहीतर येणाऱ्या काळात लक्षात घ्या, ह्या महाराष्ट्राच्या नकाशामध्ये धनगर ही जात अस्तित्वात राहणार नाही जर का आता आपण एकत्र येऊन नाही भिडलो तर. आता वेळ आली रस्त्यावर उतरून दोन हात करायचे आणि भिडायची. कोण काय ना आता समोर आरक्षणाची अंमलबजावणी करा, तेव्हाच आम्ही आमचं आंदोलन मागे घेतो. अन्यथा आम्ही या महाराष्ट्रातल्या एकाही आमदाराला, एकाही मंत्र्याला येणाऱ्या पुढच्या काळात रस्त्यावर फिरू देणार नाही. आणि अजून एक इशारा सांगतोय, भले धमकी समजा काही समजा, जर का दीपक भाऊचं काय बरं वाईट झालं, कोणी काय दगा फटका केला आणि त्याच्या शरीराला जर का काही इजा पोहोचल्या, तर लक्षात घ्या, या महाराष्ट्रामध्ये धनगरांचा अग्नितांडव बघताल, असा बघताल अग्नितांडव की तुमच्या बाप जन्मी कुणाची परत धनगरांचा नाद नाही करणार, एवढं लक्षात घ्या.
ह्याच्या अगोदरच धनगर समाजासाठी एका बांधवाच्या किडन्या फेल झाल्यात असंच आंदोलन करून, ते कोणते होते बापू ते, त्यांच्या किडन्या फेल, डॉक्टर शिवाजी देवकते यांनी देखील समाजासाठी आंदोलन केलं होतं, त्या माणसाच्या किडन्या फेल झाल्यात.
डॉक्टर शिवाजी देवकाते.
तो माणूस अजून देखील समाजासाठी मरण्याच्या धारावर उभा टाकलाय. आणि तुम्ही आमच्या बारू बोराडे साहेबांची परीक्षा बघताय का? जर ह्याचं काय बरं वाईट झालं, धनगरांचा जर लोट उतला तर नैसर्गिक जे पूर संमती ते म्हणताय ना तुम्ही, पूर ढव आला, हे आला, ते आला, काहीच नाही. धनगरांची लाट जर सुटली ना सगळ्याला सरसकट वाहून घेऊन जाईल. बघा आताच सांगतोय तुम्हाला, ही धमकी देत नाही पण तुम्हाला चेतावणी देतोय की धनगर समाज लई येडी माणसं असते. हे धनगर जर फिरले का पुन्हा सुधारणार नाही. तुम्हाला विनंती आहे कळकळीची, अगोदर समाज तिथं दिसा. नेते नुते येतेत का नाही आले तुम्ही कोणाचीच वाट बघू नका. जास्तीत जास्त समाज उद्याच्याला जर तिथं दिसला, अहो कुठले नेतेच काय, देशाच्या पंतप्रधानाला देखील आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांना देखील जालन्यात उतरावं लागेल. फक्त आपला समाज एकजुटीनं आपल्याला तिथे दिसला पाहिजे, हे सगळ्यात महत्वाचं आहे.
साडेसहा पावणे सात झालेत, एक अर्ध्या तासात आम्ही सर्वजण निघतोय इथून. तुम्हाला देखील आपल्या स्वतःचं अस्मितेसाठी, हक्कासाठी उद्या सर्वांनी तिकडे यायचे. एवढं बोंबलून बोंबलून आता आमच्या पार पोटाच्या आतड्या झाल्यात बांधवांनो. हे जातीसाठी पोट तिडकी ही ही काय स्वतःच्या स्वार्थासाठी नाही, जातीसाठी आहे. आता तरी जागे व्हा. हा मराठवाडा अख्खा जागा झालाय आमचा. पश्चिम महाराष्ट्रातले आपले नेते, आपले समाजाचे काही आहेत, जरा जागे व्हा. बाद झालं दुसऱ्यांच्या दारात जाऊन आपण काहीतरी मिळते का बघायची वाट बघणं. आता आपण मागायचं नाही, आता आपण देणारे व्हायचे, लक्षात घ्या. आणि म्हणून सर्वांनी आता उद्या बरोबर अकरा वाजता जिथं दीपक भाऊ बोराडेंचं उपोषण चालू आहे त्या ठिकाणी सर्वांनी हजारो नाही लाखोंच्या संख्येने आमच्या भगिनी पण दिसल्या पाहिजेत, मेंढपाळ पण दिसले पाहिजेत. यांना आपला पूर्ण पेहरावा मेंढपाळाचा घेऊन, मेंढर बेंढर पूर्ण कुराडी बिराडी आपला कसा असतो पेहरावा, या तिकडे सगळं पूर्ण पराव्या पूर्ण आपला आहे तसा पूर्ण पेहरावा करून घोंगडी पूर्ण आपल्या पेहरावासहित या.
घोंगडी घोंगडी आणि कुऱ्हाड आपली संस्कृती आहे, सोबत घेऊन या. दहा दहा पैकी दोघ जण तरी घोंगडी आणि कुऱ्हाडी सोबत दिसले पाहिजे आपल्या सगळ्या टोळीमध्ये.
काय आपण काय कुणाला काय तोडायला नाही चाललेलो. हा आपला पारंपरिक वेशभूषा आहे मेंढपाळांची. आणि म्हणून उद्या सर्वांनी पूर्ण वेशभूषेसहित कुऱ्हाडी बिराडी आपल्या घोंगडं पूर्ण आपला मेंढरं घेऊन मोर्चाच्या ठिकाणी उद्या अकरा वाजता सकाळी बरोबर सगळ्यांनी हजर व्हायचंय. भेटूया उद्या अकरा वाजता जालन्याला. जय मल्हार, जय अहिल्या.